हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कारली किसून एक छान आणि एकदम वेगळी अशी एक रेसिपी करणार आहोत. आता सगळ्यात आधी किसलेलं कारलं बघून बऱ्याच जणांना वाटलं असेल की अरे कारलं किसल्यावर तर खूप कडू लागेल, पण असं अजिबात नाही आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी एकदा करून पहा, म्हणजे तुमचा विश्वास बसेल की कारलं अजिबातच कडू होत नाही. तर बघा, इथे मी दोन मीडियम साईजची का कारली घेतलेली आहेत. ह्याच्यामध्ये ज्या थोड्या निबार झालेल्या बिया आहेत ना, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर कारली कवळी असतील तर त्यामध्ये अजिबातच निबार बी तुम्हाला भेटणार नाही, पण यामध्ये थोड्याशा बिया निबार वाटल्या मला, त्यामुळे मग मी ह्या बघा अशा पद्धतीने बिया आहेत तर ह्या काढून घेते. म्हणजे मग कारलं खाताना टसटस लागणार नाही, नाहीतर ते हे जर किसलं गेलं ना बिया तर कारलं खाताना आपल्याला दाताखाली टसटस लागतील. तर बघा, व्यवस्थित अशा मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे कारलं किसून घेते. मी इथे दोन कारल्यांचा वापर केला आहे, कारण की ही रेसिपी मी साईड डिश म्हणून करते, तोंडी लावायला म्हणून, कारण की ही खूप छान होते रेसिपी. आणि वरण भातासोबत किंवा इतर आपल्या भाज्या असल्या तरी तोंडी लावायला काहीतरी हवं असतं ना, त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर बघा, इथे छान असं कारलं किसून घेतलं आहे आणि कारलं किसताना जे मोठे मोठे असे तुकडे पडतात ना, तर ते फेकून नाही द्यायचे. जर तुम्हाला नसेल कट करून घ्यायचेत, नाही घेतलेत तरी चालतील, तुम्ही टाकलेत तरी चालेल, पण मी शक्यतो मला शक्य होईल तेवढे असे बारीक ह्याचे तुकडे करून घेत असते. तर बघू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने आपल्याला जे उरलेले थोडे मोठे मोठे पीस आहेत त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईब केल्यानंतरनं जवळचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, इथे संपूर्ण कारलं मी अशा पद्धतीने किसून आणि कट करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, इथे दोन कारल्यांचा आपल्याला एवढं असं निघालेलं आहे किस. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे, म्हणजे कारल्याला छान पाणी सुटेल. आणि हे सगळं मिक्स करून घेते छान असं हातानेच, आणि कमीत कमी पाच मिनिटासाठी तरी हे साईडला ठेवून देऊया, म्हणजे मग मीठ चोळल्यामुळे कारल्याला छान पाणी सुटणार आहे. तर बघा, मस्त असं आपलं कारलं पाच मिनटं मी साईडला ठेवलं होतं आणि त्याला पाणी सुटलेलं आहे बऱ्यापैकी. आता मी हे पिळून दाखवते तुम्हाला किती पाणी निघतंय त्यात. आता तुम्ही म्हणाल मग यातले सगळे विटॅमिन तर निघून गेले, तुम्ही हे पाणी जसं कारल्याचा ज्यूस पितात ना तसं म्हणून पिलात तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला आवडत असेल हे रस त्याचा तर पिलात तरीसुद्धा चालेल, किंवा मग टाकून दिलात तरी चालेल, किंवा दुसऱ्या कोणत्या रेसिपीत वापरलं तरीसुद्धा चालेल. आता मी तर हे झाडामध्ये टाकणार आहे पाणी.
तर बघा इथे मी कारलं असं पिळून घेतलं आहे, धुवून वगैरे घ्यायचं नाही आहे नंतर ना, फक्त घट्ट पिळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर आपलं हे कारलं झालेलं आहे अगदी परफेक्ट. आता ह्याची आपण रेसिपी तयार करूया. हे पाणी तुम्ही झाडामध्ये टाका किंवा पिणार असेल तर, जर प्यायचं असेल तुम्हाला तर मीठ कमी टाका किंवा नाही टाकलं तरी चालणार आहे. थोडं जास्त वेळ ठेवा, आपोआप पाणी सुटतं. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन मिरच्या घालायच्या ते आणि भरपूर असा लसूण घालून घ्यायचा आहे. आता हे छान असं बारीक वाटून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी ही छान बारीक वाटून घेतलं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. चला आता कढई ठेवायची आपल्याला गॅसवरती. तेल टाकून घेतलेलं आहे आधीच. हे मी पकोडे तळलेलं तेल आहे म्हणून तुम्हाला त्यात डॉट दिसत असतील काळे काळे, खराब काही कचरा वगैरे नाही आहे. आता जस्ट भजी तळलेली त्याचं तेल आहे. तर ठीक आहे, तेलामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं छानपैकी फुलून द्यायचं. त्यानंतरनं आपण जो मिक्सरला ठेचा करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं आलं ह्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. तर बघा हा ठेचा तेलावरती छान असा परतवून घेऊया आपण. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण जिन्नस छान असे परतवून घ्यायचे ते. आता यामध्ये मी एक बारीक असा कट केलेला कांदा घालणार आहे. मीडियम साईजचा कांदा आहे, बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा घालून घेतला की तो छान असा पुन्हा तेलावरती परतवून घ्यायचा. कांदा आपल्याला खूप फ्राय नाही करायचा आहे, फक्त मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती कांदा परतायचा नाही आहे, त्याचबरोबर खूप हाय फ्लेमवरसुद्धा परतायचा नाही. लो फ्लेमवरच, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा संपूर्ण कांदा परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता बघा कांदा थोडा मऊ झाला आहे, यामध्ये अर्धा टोमॅटो घातलेला आहे मी. तुम्हाला टोमॅटो नसेल घालायचा, नाही घातलात तरी चालेल. मग टोमॅटोऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकम किंवा लिंबाचा रस वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा टोमॅटो थोडा मऊ झाला की यामध्ये बेसिक असे मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी धना पावडर घातलेली आहे मी, त्यानंतरनं थोडीशी हळद घालून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला नसेल तर तुम्ही जो काळा मसाला येतो तो घातलात तरीसुद्धा चालेल, कोणताही गरम मसाला घातलात तरी चालेल. मी गोडा मसाला वापरला इथे. आता हे सगळे मसाले काही सेकंद तेलावरती असे परतवून घेऊया आणि त्यानंतरनं यामध्ये हे कारलं घालून घेऊया. तुम्हाला आत्ताही वाटत असेल की कारलं कडू लागेल की काय, पण हे कारलं अजिबातच कडू होत नाही. आपण भाज्या करतो ना त्या तरी थोड्याफार कडू लागू शकतात, पण हे कारलं अजिबात कडू होत नाही. तुम्ही एकदा ट्राय करा, केल्यानंतर ना तुम्ही नेहमी ही रेसिपी कराल बघा. खूप सोपी आहे करायला पण आणि खायला खूप चविष्ट आहे.
चवीनुसार आता मीठ घालून घेतलं यामध्ये आणि मीठ व्यवस्थित कारल्याला लागण्यासाठी छान असं हे परतवून घ्यायचं आहे. गॅस आता बारीक केलेला आहे मी. आपण अजिबात पाणी घातलं नाही आहे यामध्ये, बघा पाणी घालायचं नाही आहे, वाफेवरच हे कारलं होऊन द्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता छान असं मी हे मिक्स करून घेतलं मीठ घातल्यानंतरनं. आणि आता झाकण ठेवूया आपण एक दोन मिनटासाठी. कारलं किसलेलं आहे त्यामुळे त्याला शिजायला वेळ लागत नाही. एक तीन मिनटामध्ये, तीन ते साडेतीन मिनटात आरामात कारलं शिजतं. दोन मिनटासाठी बघा झाकण ठेवलं, झाकण काढून चेक करूया कारलं शिजले का. छान वाफ बसलेली आहे कारल्याला. आणि ज्यावेळेस झाकण काढतो ना त्यावेळेस खरंच ह्याचा सुगंध खूप छान येतो. तुम्ही एकदा ट्राय करा, केल्यानंतर ना तुम्हाला खरं वाटेल की हा खरंच बाबा कारलं खूप छान झालं आहे. मी चेक करते कारलं शिजलं आहे का. जे किसलेलं आहे ते तर शिजले, पण जे काप करून घातले होते ना मी छोटे छोटे, ते थोडं कच्चं वाटलं मला, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवणार आहे एक दीड मिनटासाठी. तर टोटल तीन ते साडेतीन मिनटामध्ये आपलं हे कारलं तयार होणार आहे. तर पाहू शकता बघा मी पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. आपल्या चॅनलवरती खूप सोप्या रेसिपीज असतात, त्याचबरोबर टिफिनसाठी भरपूर रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. रेसिपीजचा खजाना आहे आपल्या चॅनलवरती. जर तुम्ही अजूनपर्यंत पाहिल्या नसतील तर नक्कीच माझ्या संपूर्ण रेसिपी पाहत जा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतील. नाश्त्याच्यासुद्धा रेसिपीज असतात आणि भरपूर प्रकारच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत मी ऑलरेडी. आणि कारल्याचे तर बरेचसे प्रकार केलेले आहेत, त्यामुळे नक्कीच एकदा चेक करा. आणि पॉप्युलर व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्ही बघाल तर भरपूर असे कारल्याचे माझे व्हिडिओ व्हायरल गेलेले आहेत. नक्की एकदा करून पहा, तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल. आणि ज्यावेळेस तुम्ही करता ना त्यावेळेस तुम्ही कमेंट करून मला सांगता की हा ताई ही रेसिपी करून पाहिली आणि खरंच खूप छान झाली, सगळ्यांना आवडली. त्यावेळेस मी केलेल्या ह्या सगळ्या कामाची मला पोचपावती मिळाली असं वाटतं. त्यामुळे नक्कीच कमेंट करून कळवत जा केल्यानंतर ना. आणि व्हिडिओ पाहिल्यावर सुद्धा नक्कीच सांगा तुम्ही ही रेसिपी करून पाहणार आहात का किंवा तुम्हाला आवडली की नाही. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. नवीन असाल तर जाता जाता एक सबस्क्राईब आणि एक लाईक करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.